नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गोल्ड फंड आणि म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीतील आकर्षक फायदे. जर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा हवा असेल, जोखीम नियंत्रित ठेवायची असेल आणि आर्थिक उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर गोल्ड ETF आणि गोल्ड फंड योजना तुमच्यासाठी योग्य पर्याय ठरू शकतो. आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार तर गोल्ड फंड आणि सोन्याच्या गुंतवणुकीची प्रक्रिया नेमकी कशी असते, सोन्याचे वळे, बिस्किटे आणि दागिन्यांपेक्षा गोल्ड फंड का चांगले आहेत, रिबॅलन्सिंग, AssetAllocation आणि आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्याचे शास्त्र नेमके कसे आहे, तसेच निफ्टी PE ratio, PBV ratio आणि यील्ड गॅप रेशो यांचा गुंतवणुकीसाठी कसा उपयोग होऊ शकतो. हा व्हिडिओ अरविंद परांजपे यांच्या धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड या पुस्तकातील ज्ञानावर आधारित आहे. चला तर मग या माहितीपूर्ण प्रवासाला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे मागील महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. सुरुवात करूया संवाद रूपात गोल्ड फंड आणि म्युच्युअल फंड याविषयीची माहिती. काका, माझ्या आईला सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, तिच्याकरता हे गोल्ड ETF उपयोगी आहेत का? हो, आहेत ना. भारतीयांना सोने खरेदी करण्याची पूर्वापार आवड आहेच. जगातल्या एकूण सोन्यापैकी 20% अधिक खरेदी भारतीयच करतात. सोने खरेदी हे कितपत किफायतशीर गुंतवणूक आहे याविषयी वेगवेगळी मते आहेत, पण बहुसंख्य जनता या मतांकडे लक्ष न देता हौस आणि गुंतवणूक अशा दोन्ही कारणांसाठी सोन्याची खरेदी चालूच ठेवते. बरेच जण दरमहा सोन्याच्या खरेदीची भीशी चालवताना आपल्याला दिसतात. पोर्टफोलिओमध्ये थोड्या प्रमाणात सोन्याचा समावेश करायला हरकत नाही. सोन्यावरील परतावा मिळवण्याकरता अनेक वेळा वाट बघावी लागते. सोन्याच्या वधघटीचे चक्र म्हणजे सायकल चालू असताना त्यात तुम्ही कुठल्या वेळेला प्रवेश केला आहे यावरून त्यातला परतावा ठरत असतो. अनेक वेळा हा काळ 8 ते 10 वर्षे सुद्धा असू शकतो. त्यामुळे सोन्यामधून आकर्षक परतावा मिळत नसला तरीसुद्धा त्याकडे आपत्काळाची आणि सुरक्षित गुंतवणूक म्हणून बघितले जाते. यातील गुंतवणूक 3 प्रकारे आपल्याला करता येते. पहिलं म्हणजे प्रत्यक्ष सोने खरेदी. सोन्याचे वळे, दागिना, बिस्किटे अशा स्वरूपात ही खरेदी असते. त्यानंतर दुसरं स्वरूप आहे गोल्ड ETF. तिसरं स्वरूप आहे म्युच्युअल फंडातील गोल्ड फंड योजना यामध्ये सहभाग घेणे. आता आपण पाहूया गोल्ड ETFची वैशिष्ट्ये आणि फायदे कोणते आहेत? तर या फंडात जमा झालेल्या रकमेतून स्टँडर्ड सोने 0.995 शुद्धता असलेले खरेदी केले जाते, जे म्युच्युअल फंडाचे कस्टोडियन सांभाळत असतात. गुंतवणूकदाराला खरेदीच्या दिवशी सोन्याचा जो भाव असेल त्याप्रमाणे युनिट्स मिळत असतात. उदाहरणार्थ 30,000 रुपयांची खरेदी केली आणि सोन्याचा भाव 10 ग्रॅमला 27,000 रुपये असेल तर 1.1111 युनिट्स आपल्याला मिळतील. प्रत्यक्ष सोने खरेदी करायला लागत नाही, त्यामुळे शुद्धता, वजन इत्यादी तपासायची गरज नाही आणि करणावळीचाही खर्च येत नसतो. सुरक्षित आहे कारण सोने सांभाळायची आपल्याला अजिबात गरज नसते. विक्रीच्या वेळी जशी सोन्यामध्ये खोट येऊ शकते तशी बॉन्डमध्ये येत नाही. गोल्ड ETFचे दर सोन्याच्या बाजारभावाप्रमाणे असतात, त्यामुळे एक्सचेंजवर ते विकत घेता येतात. या बॉन्ड्सच्या तारणावरती कर्जसुद्धा मिळू शकते. जोखीम जागतिक किंवा देशांतर्गत विशिष्ट परिस्थितीत गोल्ड बॉन्डना योग्य भाव न मिळणे शक्य आहे. त्यानंतर फंड ऑफ फंड्स याची सुद्धा आपण माहिती पाहूया. याआधी आपण बघितले की एकाच बॅलन्स फंड योजनेमध्ये गुंतवणूक केल्यास इक्विटी, डेट आणि गोल्ड अशा तिन्ही ॲसेट वर्गात गुंतवणूक होऊ शकते. त्याच पद्धतीने म्युच्युअल फंडाच्या योजनांमध्येच गुंतवणूक करणारी ही योजना आहे, त्याला फंड ऑफ फंड्स असं म्हणतात. अशा योजनेची गुंतवणूक अप्रत्यक्षरित्या शेअर्स किंवा रोखे अशा साधनांमध्येच होत असते. आपण गुंतवणुकीपूर्वी साधारणपणे कशी पावले उचलली पाहिजे, तर आर्थिक उद्दिष्टे ठरवून स्वतःचे AssetAllocation करणे, या असे संबंधित व्हिडिओ यापूर्वी मी बनवलेले आहेत, ते आपण पाहू शकता. त्यानुसार योग्य त्या म्युच्युअल फंडच्या योजना निवडून पोर्टफोलिओ करणे, त्यानंतर त्यात ठरवलेल्या प्रमाणात गुंतवणूक करून नंतर ठरवलेल्या ॲसेट अलोकेशनमध्ये फरक पडला की त्याप्रमाणे रिबॅलेन्सिंगची कृती करणे, म्हणजे खरेदी विक्री करून AssetAllocation मूळ प्रमाणात आणणे होय. या प्रक्रियेतील AssetAllocation ठरवल्याप्रमाणे काम गुंतवणूकदाराने केले तर बाकीची कामे करणारा फंड ऑफ फंड्स फंड तो निवडू शकतो. आपण रिबॅलेन्सिंग करताना योजनांची विक्री केली तर भांडवली नफा कर, STT आणि एक्झिट लोड यांचा विचार करावा लागतो. पण फंड ऑफ फंड्समध्ये हे अंतर्गत होत असल्याने त्याचा भार गुंतवणूकदारावर येत नसतो. काका म्हणजे फंड ऑफ फंड्स प्रकारामध्ये विविधता असल्याने अनेक योजना निवडून त्यांचा आढावा घेण्याची गरज राहणार नाही. जयला ही कल्पना आवडली. आता आपण बघूया AssetAllocation fund. तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार डेट इक्विटीचे प्रमाण ठरवणारे फंड ऑफ फंड्स हे असतात. यातील डेट इक्विटी किंवा गोल्ड प्रकारात एकापेक्षा जास्त योजनांचा समावेश असतो. उदाहरणार्थ यामध्ये large cap fund, mid cap fund, value fund, income fund, floater fund, bond fund, gold fund इत्यादी वेगवेगळ्या प्रमाणात हे घेतले जातात. Share बाजारातील शेअर्सच्या मूल्यांकनाप्रमाणे प्रमाण बदलणारा म्हणजेच काय ते पहा. Share बाजारचे मूल्यांकन दर्शवणाऱ्या निर्देशांकाशी संबंधित, उदाहरणार्थ निफ्टीचा PE ratio, PBV ratio, yield gap ratio अशा एखाद्या सूत्रानुसार या फंडातील डेट आणि इक्विटीचे प्रमाण 0% ते 100% वेळोवेळी बदलले जाते. जेव्हा असे मूल्यांकन सरासरीपेक्षा जास्त असते, म्हणजे बाजारभाव चढलेले असतात, तेव्हा इक्विटीचे प्रमाण कमी आणि स्वस्त होतो तेव्हा ते जास्त असे बदल केले जातात. काका म्हणजे आमचे काम सोपे करायला आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने गुंतवणूक करायला असे फंड ऑफ फंड्स आम्हाला उपयोगी पडू शकतील असं वाटतंय. गीता म्हणाली. नक्कीच, अविकाकांनी असे म्हणून निरोप घेतला. मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत तर पहा. एक्सचेंज ट्रेडेड फंड ETF या Share बाजारावर नोंदवलेल्या योजना असून त्यांची खरेदी विक्री NAVला न होता बाजारभावात होते. या योजना एखाद्या निर्देशांकाशी, उदाहरणार्थ निफ्टी वगैरे निगडीत असतात आणि यांचा खर्च नेहमीच्या योजनांपेक्षा कमी असतो. Share बाजाराच्या कामकाजाच्या वेळात म्हणजेच रिअल टाईममध्ये त्यांची खरेदी विक्री करता येते, त्यामुळे इंट्राडे ट्रेडिंग शक्य असते. भारतीय mutualfund योजनांची आजपर्यंतची कामगिरी बाजाराच्या निर्देशांकापेक्षा खूपच उजवी आहे. तर मित्रांनो, आज आपण गोल्ड फंड आणि म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीतील महत्त्वाचे फायदे समजून घेतले. सोन्याच्या वळ्यापासून ते GoldETF पर्यंत आणि म्युच्युअल फंडाच्या गुंतवणूक प्रक्रियेपासून ते आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्याच्या रिबॅलेन्सिंग पर्यायापर्यंत आपण सर्व महत्त्वाचे मुद्दे पाहिले. जर तुम्ही तुमच्या गुंतवणुकीसाठी कमी जोखीम आणि आकर्षक परताव्याचा विचार करत असाल तर गोल्ड फंड एक उत्तम पर्याय ठरू शकतो. धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड या पुस्तकातील ज्ञान आणि व्यावहारिक उदाहरणे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतीलच. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Share करा, ज्यामुळे इतरांनाही अशा प्रकारच्या माहितीचा फायदा होईल. अशाच ज्ञानवर्धक आणि उपयुक्त माहिती घेऊन आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटू. तोपर्यंत स्मार्ट गुंतवणूक करा आणि आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग तयार करा. धन्यवाद.